अरे खूप उशीर झालाय, एवढ्या रात्री कोण येईन घरी सोडवायला? श्रीधरला कॉल करतो. नाही नको, तो इतक्या रात्री हॉटेलवर असेल. करणला विचारतो कुठे.
यायला आता ह्याने कशाला फोन केलाय? थांब बरं 2 मिनिटं, गप बसा, काय बोलू नका.
हॅलो.
हा, बोल ना.
अरे काही कामामुळे मी शहरात गेलो होतो. मला घ्यायला येतो का बस स्टँडला? माझ्याकडे गाडी पण नाही आहे.
नाही का, मी घरी आहे आणि माझ्याकडे गाडी पण नाही आता यायला.
चालतंय भावा. आता कोणाला फोन करू एवढ्या रात्री? सुनील असेल, त्याला फोन करतो.
कोणाचा फोन आलाय रे आता? हॅलो, बोल की.
सुनील कुठे?
हाय की चौकात.
अरे मग मला न्यायला येतो का इथं बस स्टँडला?
अरे भावा, आला असतो, पण मला कामाला जायला उशीर होईल. सध्याला माझी नाईट ड्युटी आहे.
भावा, कर ना काहीतरी.
नाही जमणार भावा, सॉरी.
अरे आता श्रीधरला कॉल करावा लागेल, पण तो इतक्या रात्री हॉटेलवर बिझी असेल. जाऊ दे, कॉल करून बघतो. आला तर ठीक, नाही तर जातो मी चालत.
हॅलो भावा, बोल ना.
अरे भावा, तू कामात आहे का?
हा भावा, बोल ना, हॉटेलवर आहे.
अरे काय नाही, कर तू काम.
तुझ्या आवाजावरून मी तुला ओळखू शकतो. काम तर काय रोजच चालू आहे. तू बोल ना, काय झालं?
अरे काय नाही, मी बस स्टँडला थांबलोय, माझ्याकडे गाडी नाही, घ्यायला येतो का मला?
भावा, तिथंच थांब, 5 मिनिटात आलो.
काही लोक कारणं देतात, काही वेळ देत नाही, पण जो कामात असूनही आपल्यासाठी धावून येतो त्याच्यासारखा दुसरा मित्रच नाही.
अय चल, काय विचार करतोय?
अरे आला होय तू एवढ्या लवकर?
अरे भावा, तुझ्यासाठी कधी पण कुठे पण हाजीर आहे मी. चल बस.
हात खा.